तुझीच साडी त्या पोतडा पोतडा पोतडा.
शर्विल शर्विल हा बघ, हे बघ, आज सुट्टीचा तिसरा दिवस आणि आम्ही चाललो आहे आमच्या मूळ गावी शेवऱ्यामध्ये.
ती मस्त आहे म्हणून प्रवासात नेसते मी. कलर पण चांगला आहे आणि
हे आहे कणकवलीमध्ये.
गोजमारच नाही होणार. मी आता याच्यामुळेच बांधली.
आणि आम्ही शर्विलचा नवस फेडायचा आहे, शर्विलच्या नावाचा.
हा.
शर्विल व्हावा म्हणून आईने नवस केला होता, है ना. तो आता 2 वर्षांनी फेडायला जायचं आहे, है ना. तेव्हा आई भाव पण रेडी आहेत आणि गाडी केली आम्ही.
स्नेहलने घेतली ती. मला आवडली ती, कलर तिचा आवडला.
फोर व्हीलरने जाऊ आता मस्त, आहे ना शर्विल?
या पदरांना तरी पण दिसतो कुठेतरी.
चला जाऊया, है ना.
आणि ते इकडे सगळा ह्या केलाय.
ए चला, आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही बसतोय, है ना. चला आता प्रवास करूया. <laughs> सीट पकडली आहे भावांबरोबर, है ना.
काढून मी मागे जातो.
शर्विल नाही मागे होईल, ती तीन नाही जागा ना, आम्ही जातो मागे.
पाठी कोणाचं आहे?
बस आई, आमच्याकडे निघालेली आहे,
कातकारी झाली.
है ना. चला गणपती बाप्पा.
मोरया.
हा मिसळ खातोय आम्ही. हा तळा स्टॉपला थांबलोय, है ना. मिसळ खातोय मिसळ. आणि शर्विल मोबाईल बिझी, फुल पॅक आहे हॉटेल. 15 मिनटं वेटिंग नंतर आम्हाला मिसळ भेटली. काय हॉटेलचं नाव? हॉटेल अशोक, है ना. एकदम तळा डेपोच्या बाजूला. कशी आहे मिसळ? हा कशी आहे मिसळ? चांगले? चांगले.
तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या.
झोपला.
सांगते ते बा.
हा शर्विल,
पैसे पण असा म्हणतोय की
ओ
इकडे पण मातीचा वास येतो.
पैसे पण असा म्हणतोय की तुम्ही.
दारूसारखा वासाला. आम्ही शेवऱ्यामध्ये पोचलेलो आहो. 10:45 झालेत आणि आमचं कुलदैवत बांदका देवी मंदिर. शर्विलने गाडी उलटी केली, सगळ्याच आता मूड ऑफ झालेला आहे. आणि हे मंदिर परिसर असा. हे तुळशी वृंदावन मोठं बांधलं आहे आणि दीपस्तंभ पहिला नव्हता, यावर्षीच बांधला वाटतं, म्हणजे 2 वर्ष झाले असतील. आम्ही 2 वर्षानंतर येतोय. आणि हे मंदिर बघूया आपण मस्त, बांदका देवी मंदिर. या सर्व ये, है ना. छोटंसं मंदिर आहे मस्त. हां, पूजा झालेली आहे सगळ्यांची. म्हणजे देव्या किती पक्षी रोट आहेत मागे, आजूबाजूला घर नाही जवळपास. आणि शर्विल आलाय आणि आमचा नवसाचा पोरगा आलेला आहे.
ही वाजव, ही वाजव.
हा वाजवा, कसं दाखव दाखव, नीट वाजव, मी पकड.
परत वाजव, परत वाजव. वाजव.
हां, चला चला चला. बसा इकडे.
पूजा बिजा करून गेलेली आहे.
मम्माने पूजा करते ती बघ, कशी पूजा करते मम्मा. देवीची पूजा झाली बघ.
ये इकडे आण त्याला.
हां, चला चला, पाय पडायला चला.
देवीच्या पाय पडू.
हे बघ. है ना, ते बघ. हे. शर्विल,
फणस शरीर फणस बघ.
आम्ही आलो आमच्या मूळ गावी शेवऱ्यात आणि सायलांच्या घरी जाणार.
बाय बाय.
आणि जाताना फणस लागलेत है ना, भरपूर वरपर्यंत अक्षरशः फणसच फणस.
बघ ना काय काय. हे बघ इकडे.
चला चला, आपण चला खाली जाऊया. चला, घर पण मस्त बांधले हो, है ना. घरावर दिलं की चांगलं वाटते. घरात आपलं घर आहे. चला, आमचं जुनं घर, मूळ घर है ना. दरवर्षी एक तरी एक दोन वर्षात एक फेरी होते इकडे आमची मस्त. हे आमचं मूळ सायलांचं घर, एकच घर आहे. आणि
बघ हम्मा,
चला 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 चला,
बघ सोनू हम्मा बघ.
इकडे आंबे झाड आहे मस्त, आंबे पण लागलेत आणि हम्मा पण आहेत. थांब हम्मा,
घाबरते.
तरी असं लांब जवळ जाऊ नको. हम्मा आहे, हम्मा शर्विल, हम्मा आहे ना.
बाय हम्मा, बाय बाय.
हे बघ हम्मा, हे घाबरलं हम्मा, हे नवीनच आहे. चला चला चला, आंबे आंबे पिकलेत, कौंडळ झालेत मस्त. हां, वाव, मंडप काढलाय उन्हाचा शेवट आल्यामुळे.
बाई बाई,
आता मूळ गावाच्या घरातून निघालो आहे आणि थोडी 5 मिनिटाची गाठी आहे. इकडे फणस बघा किती आहेत ते.
पण दाखव काय त्या फणसाला गेले आणि वरपर्यंत धरलाय.
वरचा फणस दाखवला, हा फणस आता दुसरा वरपर्यंत अक्षरशः आहे. आणि ही मागे पण एक आहे फणस आहे आपला.
हा पण कांदे आणि खांदे, कांदे आणि खांदी धरली.
हा पण फणस झालेला आहे इकडे. हा का इकडे दिसत ना किती फणस आहे, म्हणजे इकडे फणसाचे हेच आहे.
किती फुकट जात असतील ना.
हां चला, आमच्या घरात पण आहे फणस, म्हणजे ज्याकडे फणस नाही त्यांनी फणस लावावे घराच्या बाजूला आणि फणस खायची मजा घ्यायची. थाळी मोठा मला भेटला, तुम्हाला छोटे भेटलेत आहे ना.
आवाज होते बाबांना मोठा
पडेल कॅन्टीनला जेवायला थांबलो आहे, आहे की नाही. फिश थाळी, सुरमई थाळी परवडत नाही आम्हाला, 400 रुपयाची. हां, <laughs> 400 रुपयाची मोठी सुरमई येईल की नाही, हा ना.
उगाच काय.
ही 20 रुपये थाळी, 40 रुपये. हे 80 रुपये थाळी. हे
चला, काय काय याच्यामध्ये सोलकढी आहे, रस्सा आहे. हे काय दिलंय छोटं, हे काय दिलंय?
माकलाच आहे, माकलाच.
हा काय.
नाही नाही, माकलाच आहे.
चला जेवूया मस्तपैकी, जेवून घरी जाऊया.
हा रौप्य महोत्सवाची तयारी चालली आहे. सौरभ आणि अनिकेत आणि तिकडे छोटे मांडवकर, ते मोठे मांडवकर, सगळं डेकोरेशन चाललेलं आहे. सगळी रेती काढली, बाजूला केलेली आहे आणि इकडे पताका लावतात आणि कारागीर मुंबईवरून मागवलेले आहेत. कसे रे? वा, मुंबईवरून एकदम इम्पोर्टेड कारागीर मागवलेले आहेत चिकटवायला.
हॅलो. हा, कुठे आहात? हा, ठीक आहे, चालेल.
आणि एवढ्या पताका लावून झाल्यात, तर सुकला की लगेच ताणायच्या.
काय नाही, ते इकडे बोललो मयुराकडे आले सर्व म्हणून.
तेव्हा आपापले पताके ताणतात का? <laughs> ना ना, एकाने पकडा, एकाने लावायला द्या. हा आमचा राजापूर कणेरी डोंगर रोड आणि सायलांची गँग जमली आहे सगळी, है ना. खुटाच द्यायला म्हणजे पूर्वीजांनी राखणीचा देवाच्या प्रत्येक एरियाचं काहीतरी राखणदेव असतो, त्याला कोंबड्या देतात. हे आता सगळी गँग मुंबईची आली आहे, गावची. ह्या दगडाच्या खाली इथे कोंबडा कापून दाखतात, देतात त्यांना, मान टाकून ठेवतात आणि उरलेला इथं न्यायचं आणि मटण करून खायचं. ही प्रथा आपली. देवाच्या नावाने कोंबडा कापतील आणि त्याला सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून सांगतील, है ना. प्रकाश नाना आहे, सुरेश नाना, देव्या आणि बंटी आहे, है ना. चला आता चालू करतील प्रोग्राम. कापाकापी दाखवू शकत नाही, यूट्यूबवाले कट करतात <laughs> व्हिडिओ. एवढी गँग आहे. चला आपण पण जाऊया.
फुटाचा दावले या ठिकाणी आहे.
हां,
याचं देणं तुला सालाबादप्रमाणे आम्ही देतो. सालाबाद त्या मान्य करून घे.
बघून ठेवा, पुढच्या वर्षी करायचं तुला.
आणि ज्या फुटाच्या खोट्या तेव्हा वर्षभर तू गप गप बस इथे. आणि काय आमच्या हातून काय चूक अपराध असेल, काय मोठ्या झालं असेल, क्षमा कर आणि वर्षाची रखवाळ म्हणून ते तिथे सुख ठेव आणि सांभाळ कर सगळ्यांचा.
होय महाराजा, होय महाराज, होय.
उभा राहा. आणि हा नारळाचं फळ आणि भग देतो, मान्य करून घे.
हां,
मान्य करून घे. आमच्या हातून काय चुकलं असेल, वाकडं असेल, सांभाळ कर.
ए देव्या,
हा हा, काप आता नारळ फोड
बघून ठेवा सगळा. हां, फोडा नारळ. होय महाराजा, हां नारळ फोडलेला आहे.
आणि पाठपुडी ठेव आणि उडव.
चला, हां, तुझा पुढच्या परंपरा चालू आहे, तुला लक्षात ठेव.
हा
हां
बघ का पहा.
शर्विल, जमलो आम्ही इथे आमच्या घराच्या मागच्या साईडला. कोंबडा भाजून झाला आहे, सफाई चालली आणि ह्यामुळे आम्ही आता चिकन बनवून पंक्तीला बसणार. 8 वाजतील, 8, 8:30, 9. आता कोंबडा भाजून झाला आहे आणि सोलतायत. हे बघा कारागीर आहे ना.
म्हणून त्याला सोडलं आतमध्ये.
हे बघा पहिलं भाजून घेतलं आणि सोलतात. मी म्हटलं आहे मत्तीला, चला फुटबॉल खेळ, चल फुटबॉल खेळा. हां चला. बापरे दादा मार तिकडनं, मार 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 मार
ही चटई पण
तिकडनं मारा,
तरी पण असू दे.
मार मार तिकडून मार जा. मार तिकडून मार,
हे आता घेऊया.
इथून मार, इथून मार, हा मार. शरीर एक्सपर्ट झालेला आहे. 15 मिनिटाच्या ट्रेनिंगनंतर एकदम फुल शॉट मारतोय. हा मार. आम्ही फुटबॉलचं ट्रेनिंग घेतोय इकडे. आणि जा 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 जा. हां आणि ठीक, हां अच्छा ये. आणि तिकडे DPL चालले, DPLची तयारी. हा धोपटेवाडी प्रीमियम लीग रात्री 7 ते 11, 11:30, 12 वाजेपर्यंत. 4 टीम आहेत, 12 सामने. शर्विल शर्विल बिजी आहे तिकडे फुटबॉल खेळण्यात, फुल प्रॅक्टिस चालली आहे जोरात. हा बघ आहे ना शर्विल. हां चल मार फुटबॉल. ए फुल प्रॅक्टिस, स्वतःच मारायचं, स्वतः आणायचं. DPLची तयारी जोरात सुरू आहे. अजून पहिली मॅच सुरू झालेली नाही आहे. बॉर्डर राखतायत, मैदान तयार करतायत, हॅलोजन लावतायत अजून. टाकून मॅरिनेशन करतोय. हळद पण पाहिजे, हळद टाकून झाली आहे. चला आचारी प्रकाश नाना आणि सुरेश नाना.
बापरे जास्त.
एव्हरेस्ट मसाला एक पॅकेट तेलावरती आणि एक मॅरिनेशनला.
बोलतो हा म्हणून गेला.
नाही नाही, बसायला चटई आणली.
हा पानं पण आणले बरं.
चला मॅरिनेशन होतं फुल आता इकडून पाना बिना आणलेली आहेत देवासाठी.
देवळात गेलो, सगळं झालं व्यवस्थित. हा पताका लावून सगळा मांडव बिंडव सगळं काय ना आता
सगळं रेडी. हां बघा है ना.
ती सांगितलं तर आता हे काय नाही पटपट सकाळी 8:30ला बरोबर.
लेडी पडते. मेन आचारी, दोन आचारी आपले तयार आहेत. बॉडीगार्ड आमचे प्रभाकर नाना आणि मुंबईवाले सुरेश नाना. हे लसूण टाकली, लसूण.
अरे हाय कुठे दालचिनी पानं? हा ते कुठे आहे?
मस्त फोडणी पडली आहे.
मसाला कमी टाक.
मसाला
ए, टाकली नाही ते.
टाकू दे, तिखट मस्त झणझणीत. कट नको. चला मस्त कलरफुल झालेला आहे एकदम. हां फोडणी पडलेली आहे मस्त.
काय ठराविक असतं ते, पण बाकी काय पण ते निमित्त असतं.
चला.
निमित्त असते ते. आम्ही शेती करायची ना तेव्हा.
शाबाश, मस्त.
बराबर. मी त्याच्या बाजूला झोपायचा व्हायचा, मला भीती वाटायची, अरे कशाला घाबरतो तू, तुला कोण नाही यायचं. आडी झोपायची म्हणजे आधी भीती वाटायची ना.
वा वा वा, फोडणी पडलेली आहे मस्त. 3 किलो चिकनची.
एकटो झोपता.
शिजलं की नाही बाबा टेस्ट करतात. टेस्टर जरा पातळ वाटतंय. ठीक आहे, ठीक आहे.
पातळ नाही, जास्त झालं ते आता.
आता टेस्ट करून सांगतात. हो, दाखवायचं नाही कोण दावाला झालं, दाखवलं.
काय दाखवून झालं मग.
ओके ओके, तिकडे थोडं दाखवलं. आता गार्निशिंगला कोथिंबीर. ऑलमोस्ट रेडी. टेस्ट करून बघतायत. हां, कसं आलं आहे? हां
ठीक आहे, मुरमुटे आहे जरा.
हां, ओके. तिखट पाहिजे म्हणतात, बघूया. चला, चिकन झालेलं आहे.
तिखट नको.
हां, सगळी गँग बसली आहे मस्त.
गिरीश गिरीश आहे.
हा, बसली.
संतोष खात नाही.
नाही पण जगू ते दोघे नातू असतील ना.
कोण आहे जगुना ना?
हा आला नव्हे.
हा, मस्त काय आलेले आहेत गँग दुसरे.
हो, आला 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 आला. सांगतो.
आहे का? एक मिनिट, एक मिनिट बघा, मस्त झालं चिकन. कसं झालं सांगा.
सुंदर, छान, अप्रतिम.
मस्त. वा वा वा, एक चिकन संपलंय सगळं.
हे तरी दाखव त्यांना,
वा, आचार्य तिकडे एकदम तरी झाले, संपली आहे आता ऑलमोस्ट तळाला. देवाचं झालेलं आहे. भाग्येश तिकडे ताणतोय मस्त आहे ना भाग्येश? डबल राईस घेतला ना.
तरी दाखव मटणाची.
आणि बंटीकडे न बोलता एकदम हाणतोय तो. बघ काय बंट्या, तो बघ आला आहे ना. गिरीश शांतपणे.
अरे बंटीला बघा तिकडे.
संकेत डोपटे पाहूया. पहिला चेंडू परेश डोपटेचा, पहिला चेंडू नो चेंडू आणि एक धाव.
नो बॉल.
एका धावाने संघाचं खातं खोललं जातंय. एकी धावसंख्या फलकावर जाते. पाहूया. आता मात्र काय चांगला असं गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय तो म्हणजे परेश धोपटे. धावसंख्या झाली ती एक बिनबाद एक. पुन्हा एकदा आता मात्र सोपं होऊन खेळण्याचा प्रयत्न मला वाटतं धावांच्या खडकाने संकेतच्या बॅटमधून निघाला पहिलाच खणखणीत चौकार.
हे वरून टाकणार तो बॉल काळोखात. बॉल शोधण्याचा वेळ जाणार आहे.
पहिला चेंडू विनायकचा चेंडू आला, दुसऱ्या चेंडू त्या मारलेला.
घे मार
हो, एक धाव झाली. इथे रनआउटचा चान्स होता, रनआउट का होत नाही. बाई चेंडू फिल्डिंग करतोय. 18 शुभम वारंगे, शुभम वारंगे चेंडू येणार. हो हो, शुभम वारंगे मात्र चाबूक शॉट मारतोय. चाबूक शॉट मारून चेंडू मात्र इथे
काय म्हणतोय, आमची टीम चांगली नाही.
आणि घे परत,
बघूया शुभम, शुभमने मारलेला. हो, त्या दिशेने पुन्हा एकदा चौकार जात आहे. इथे धोपटे मात्र चुकी करतोय. धावसंख्या झाली ती 26. शुभम वारंगे मात्र पिसाळलेला
काय नको, काय नको.
घे परत.
दिसतोय. हो हो, पंकज वारंगे मात्र. राजा बघूया कोणत्या दिवशी चेंडू टाकेल.
आम्ही प्रेक्षक मागवलाय खास.
चेंडू टाकलेला आहे, शुभम वारंगे मारलेला आहे.
काय ते आउट.
संकेत बॅटिंग करायला तयार. बॉल टाकणार होतो विनायक, विनायकचा हो हो, खणखणीत चौकार. अप्रतिम असा टॅप शॉट म्हणावा लागेल. पुन्हा एकदा संकेत, संकेतला बॉल टाकणार होतो. हो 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 हो, संकेत.
विनायकचा पहिला चेंडू टाकलेला आहे. पहिला चेंडू, हो हो हो, सुंदर चेंडू म्हणावा लागेल. पहिला चेंडू डॉट जातोय. दुसरा चेंडू टाकायला सज्ज विनायक. विनायकचा दुसरा चेंडू जातोय तो गिरीसाठी गिरीसाठी गेला चेंडू. हो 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 हो.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी आता जो सामना चालू आहे DP 11 versus the fighter. पुन्हा एकदा संकेतचा पुढचा चेंडू जाणार होतो विवेकसाठी. सुंदर असा सन्मान दिलेला आहे चेंडूला. चेंडू दिला जातो. धावसंख्या आहे तिथे 4. पुन्हा एकदा संकेतचा पुढचा चेंडू हळूवारपणे हिट केलेला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चौथं शतक फेकणार आहे त्या सामना करणार आहे एक अक्षय रेवाय. आता माझा काय नो चेंडू. आता माझा स्ट्राईकला आलेला फलंदाज अक्षय रेवाय. पाहूया आपल्या संघासाठी चौकार का. धावसंख्या झाली ती 36. पाहूया.
अरे.